नमस्कार मित्र मैत्रिणींनो, ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्याही व्यक्तीच्या जीवनात ग्रहांचे खूप महत्त्व असते. असे मानले जाते की नऊ ग्रह तुम्हाला पुढे घेऊन जातात आणि त्यांना प्रसन्न केल्याने जीवनात यश मिळते. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत नऊ ग्रह बलवान असल्यास जीवनातील सर्व समस्या दूर होऊ शकतात असे म्हटले जाते. आपल्या जीवनात प्रत्येक ग्रहाचे वेगळे महत्त्व असते आणि जर कुंडलीतील एक ग्रहही कमजोर असेल तर तुमच्या जीवनातील समस्या संपत नाहीत. अनेक वेळा आपण तो कमकुवत ग्रह ओळखतो आणि त्याला बळकट करण्यासाठी उपाय शोधतो, परंतु काही वेळा असे घडते की तो बरोबर शोधणे कठीण जाते आणि समस्यांवर उपाय सापडत नाही. प्रत्येक ग्रहाला बळ देण्यासाठी काही खास ज्योतिषी उपाय करून पाहिल्यास तुमच्या जीवनात समृद्धी येऊ शकते. जर तुमच्या कुंडलीत सूर्याची स्थिती कमजोर असेल तर तुमच्या आयुष्यात अनेक प्रकारच्या समस्या येऊ शकतात. याला बळकट करण्यासाठी तांब्याच्या भांड्यात नियमित पाणी घेऊन ते सूर्यदेवाला अर्पण केल्यास सूर्याला बळ मिळू शकते. याचबरोबर तांब्याच्या भांड्यातील पाणी नियमित प्या, तुमच्या जीवनात सदैव समृद्धी राहील. पूजागृहात नेहमी गंगाजल आणि चांदीचा तुकडा ठेवा. याशिवाय लहान लाल माकडाला गूळ आणि हरभरा खायला द्या. जर तुमच्या कुंडलीतील चंद्र कमजोर असेल तर त्याला मजबूत करण्यासाठी तुम्ही पाण्याचा कधीही अपव्यय होणार नाही असा सोपा उपाय करून पहा. पाणी हा चंद्राचा कारक मानला जातो आणि पाण्याचा अपव्यय झाला तर जीवनात समृद्धी येत नाही. याचबरोबर रात्रीच्या वेळी कोणतीही थंड वस्तू खाऊ नये हेही लक्षात ठेवावे. जलाशयात नाणे टाकावे. सोमवारी एका पांढऱ्या कपड्यात साखर घालून पाण्यात टाका, यामुळे चंद्र शुभ होईल. जर तुमच्या कुंडलीत राहूची स्थिती कमकुवत असेल तर ती मजबूत करण्यासाठी शनिवारी काळ्या कुत्र्याला भाकरी खायला द्यावी. सासरच्यांकडून विजेच्या वस्तू घेऊ नका, आईशी वाद घालू नका, स्वयंपाकघरात बसून अन्न खा आणि आपल्या उत्पन्नातील काही भाग आपल्या बहिणीवर खर्च करा. जर तुमच्या कुंडलीत बुधाची स्थिती कमकुवत असेल तर तुम्ही बुधवारी हिरवे कपडे घाला आणि जनावरांना हिरवा चारा खायला द्या. या उपायाने कुंडलीत बुध बलवान होतो. बकरी दान करा. रात्री मूग भिजवून सकाळी जनावरांना खायला द्यावे. मांसाहार करू नका, मावशीचा आदर करा, अख्खी मूग डाळ खाऊ नका, गळ्यात तांब्याचे नाणे घाला. असे केल्याने बुध अनुकूल राहील.
कुंकू तिलक लावून सोन्याची साखळी घालावी. सापाला दूध द्या. हरभरा डाळ पिवळ्या कपड्यात बांधून विष्णू मंदिरात दान करा. मंदिराची रोज स्वच्छता करावी. कुंडलीत मंगळाच्या कमकुवत स्थितीमुळे तुम्हाला लग्नात उशीर होण्यासारख्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते. मंगळ बळकट करण्यासाठी हनुमान चालिसा नियमित पाठ करा आणि माकडांना हरभरे खाऊ घाला. याच्या मदतीने तुमच्या कुंडलीतून मंगळाचे दोष दूर होऊ शकतात. मंगळाला बळ देण्यासाठी सूर्याला गूळ घालून जल अर्पण करा. घरात शस्त्रे ठेवू नका. हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. लाल रंगाचे कपडे सोबत ठेवा आणि भावाची व वहिनीची सेवा करा. शुक्र ग्रह विवाहासाठी जबाबदार मानला जातो. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत शुक्र कमजोर असेल तर जोडीदाराशी वारंवार भांडणे होतात. तुमचे नाते घट्ट करण्यासाठी तुमच्या जीवनसाथीसोबत घट्ट नाते जपण्याचा प्रयत्न करा आणि चांदीचे दागिने घाला. तुम्ही शुक्रवारी पांढऱ्या वस्तूंचे दान केले तरी ते तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. या ग्रहाला प्रसन्न करण्यासाठी गाय आणि मातेची सेवा करा. चांगले चारित्र्य ठेवा. काळ्या गायीला गवत खायला द्या आणि स्त्रीचा अपमान करू नका. जर तुम्हाला कुंडलीत केतूची स्थिती मजबूत करायची असेल तर तुम्ही नियमितपणे गणपतीची पूजा करावी आणि आपल्या सभोवतालची स्वच्छता राखावी. यातून केतू मजबूत होतो. मुलींची सेवा करा. केशर आणि चंदनाचा तिलक लावावा. योग्य आचरण ठेवा. काळे आणि पांढरे तीळ पाण्यात तरंगवा. कुंडलीत शनी बलवान बनवायचा असेल तर गरजू व्यक्तीला अन्नदान करा आणि गरिबांना वस्तू दान करा. याचबरोबर गायीला नियमितपणे भाकरी खाऊ घातल्यास शनीही बलवान होतो. माकडांना पाळणे आणि त्यांना हरभरे खाऊ घालणे. वटवृक्षाच्या मुळांना दुधात पाणी घालून त्या मातीला तिलक लावावा. शनिवारी किमान दहा अंध व्यक्तींना जेवण खाऊ घाला. गणेशाची सेवा करा. धन्यवाद.